हिवाळा हा सगळ्यांचा आवडता ऋतू आहे. हिवाळ्यातील गुलाबी थंडी आणि वातावरण सगळ्यांनाच आवडते. हिवाळ्यातील थंडी बरोबरच अनेक आजारही वाढीस लागतात. थंडीच्या दिवसात गेल्या काही दिवसांपासून प्रदूषणाचा मुद्दा गाजतोय. त्याचबरोबर थंड हवेमुळे कफ आणि सर्दी खोकल्याची समस्या निर्माण होते. त्याचबरोबर हिवाळा सुरू होताच व थंडी वाढताच सांधेदुखीचा त्रासही वाढत जातो. सांधेदुखी कमी करण्यासाठी तुम्ही नैसर्गिक पद्धतीनेही उपचार करू शकता. नमस्कार मित्र मैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या थ्री फिटनेस या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्र मैत्रिणींनो, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलवर पहिल्यांदाच व्हिजिट केला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. थंडीच्या दिवसात होणाऱ्या सांधेदुखीमुळे खूप त्रास सहन करावा लागतो. प्रामुख्याने वृद्ध व्यक्तींना किंवा युरिक ऍसिडने ग्रस्त असलेल्या व्यक्तींना सांधेदुखीचा त्रास होतो. पण घरात असलेल्या पदार्थांनी तुम्ही सांधेदुखीवर सहज मात करू शकता. आज आम्ही तुम्हाला असे घरगुती उपाय सांगणार आहोत ज्यामुळे तुमची सांधेदुखी झटक्यात कमी होईल. त्याआधी बघूया की सांधेदुखी का होते. हिवाळ्यात थंडी आणि हवामान असलेली आर्द्रता यामुळे सांधेदुखी होऊ लागते. स्नायूंची लवचिकता कमी होऊन सांधेदुखी, सांधे आखडणं अशा प्रकारचा त्रास होतो. अशा वेळी हाडांची मजबूती आणि सांध्यांचं कार्य योग्य पद्धतीने सुरू राहण्याकरता सायनोव्हियल फ्लुइड गरजेचं असतं. हा एक घट्ट द्रव पदार्थ आहे आणि हा पदार्थ सांध्याच्या हालचालींसाठी मदत करतो आणि सांधे एकमेकांवर घासण्यापासून रोखतो. पूर्वी गुडघेदुखीची समस्या वयानुसार सुरू होत असे, परंतु आजकाल लोक लहान वयातच या समस्येला सामोरे जात आहेत. वाढत्या वयानुसार गुडघेदुखीची समस्या वाढते. जगभरातील मोठ्या संख्येने लोक या वेदनांनी त्रस्त आहेत. मात्र आजकाल लहान वयातच गुडघेदुखीचा त्रास होऊ लागला आहे. या दुखण्यामागे एक नाही तर अनेक कारणे असू शकतात. वाढते वय, अन्नातील पोषक तत्वांची कमतरता किंवा कुठेतरी पडल्यामुळे होणारी वेदना यामुळे हा त्रास होऊ शकतो. कधी कधी वेदना सामान्य असते, परंतु जेव्हा बऱ्याच काळापासून वेदना दूर होत नाही तेव्हा समस्या मोठी होऊ शकते. म्हणूनच जेव्हा जेव्हा गुडघेदुखीचा त्रास होतो तेव्हा काही घरगुती उपाय करून तुम्ही यापासून सुटका मिळवू शकता. आणि हे घरगुती उपाय कोणते ते आज आपण जाणून घेऊया. तर पहिला आहे हळद. आरोग्यासाठी रामबाण उपाय मानल्या जाणाऱ्या हळदीमध्ये अनेक प्रकारचे औषधी गुणधर्म आढळतात. हळद त्याच्या दाहक विरोधी आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्मामुळे गुडघेदुखीपासून त्वरित आराम घेऊ शकते. गरजेनुसार एक चमचा हळद पाण्यात टाकून पेस्ट बनवा आणि गुडघ्यांवर लावा. असे दिवसातून दोनदा केल्याने गुडघेदुखीपासून सुटका मिळते.
दुसरं आहे आलं. गुडघेदुखी दूर करण्यासाठीही आलं प्रभावी ठरू शकते. आल्यामध्ये असलेले दाहक विरोधी गुणधर्म वेदनांपासून आराम देतात. सांधेदुखीवरही आले अप्रतिम प्रभाव दाखवते. आल्याचे छोटे तुकडे गरम पाण्यात टाकून पाणी गाळून त्यात चवीनुसार मध आणि लिंबाचा रस टाका आणि हे पाणी रोज प्यायल्याने गुडघेदुखीपासून आराम मिळतो. नेक्स्ट आहे कोरफड. औषधी गुणधर्माचा खजिना असलेला कोरफड गुडघेदुखी दूर करतो. औषधी गुणधर्माचा खजिना असलेला कोरफड गुडघेदुखी दूर करतो. ॲलोवेरा जेल लावल्याने वेदना कमी होतात, यामुळे गुडघ्यांची सूजही कमी होते. जर तुम्हाला हवे असेल तर कोरफड जेलमध्ये थोडी हळद मिसळा आणि वेदनादायक भागावरती लावा, वेदना आणि सूज दूर होऊ शकते. त्यानंतर आहे कापूर तेल. गुडघेदुखीचा त्रास होत असेल तर तुम्ही कापूर तेल वापरू शकता. हे वेदनेपासून आराम देण्याचे काम करते. एक चमचा कापूर तेल घ्या आणि त्यात खोबरेल तेल मिसळा आणि चांगले गरम करा आणि तेल थंड झाल्यावर दिवसातून दोनदा गुडघ्यांना मालिश करा. त्याचा परिणाम काही वेळात दिसून येईल. त्यानंतर आहे एप्सम मीठ. एप्सम मीठ गुडघेदुखीपासून मुक्त होण्यासाठी देखील चांगले काम करते. एप्सम मिठामध्ये मॅग्नेशियम आणि सल्फेट आढळतात, जे वेदना कमी करण्यासाठी तसेच सूज दूर करण्यासाठी काम करतात. आंघोळीच्या पाण्यात एप्सम मीठ मिसळून वापरा, यामुळे रक्तप्रवाह सुधारेल आणि खूप आराम मिळेल. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला कळालं असेल की सांधेदुखीवरती कोणकोणते घरगुती उपाय करायचे. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला कोणत्या विषयावरती आणखी व्हिडिओ पाहिजे आहेत तेही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सुचवा, जेणेकरून आम्ही त्या टॉपिकवरती आम्ही तुमच्यासाठी व्हिडिओ बनवू. तर पुन्हा भेटू आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.